मे महिन्यामध्ये राज्यामध्ये सकाळी ऊन पडते, दुपारी प्रचंड गरमी होते आणि त्याच्यानंतर मात्र सोसाट्याच्या वाऱ्यासह जोरदार पाऊस पडतोय. शहरी भागांमध्ये नाले आणि चेंबर तुंबताना दिसतात, तर ग्रामीण भागामध्ये तसाच पाऊस सुरू राहिला तर नांगरणी कशी करायची हा फार मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. मराठवाड्याच्या काही भागांमध्ये ढगफुटी झाल्यासारखा पाऊस कोसळताना दिसतोय आणि या सर्व परिस्थितीमध्ये भारतीय हवामान खात्याने राज्यातील तीन बहुतांश भागाला ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. पाऊस इतका पडतो की अगदी पाच मिलीमीटरपासून ते छप्पन ते अठ्ठावन्न मिलीमीटरपर्यंत पावसाची भर उन्हामध्ये सुद्धा नोंद होताना दिसते. मुंबईमध्ये तर अगदी ऐंशी ते पंच्याऐंशी मिलीमीटर पावसाची नोंद झालेली असताना अचानक इतका पाऊस का पडतोय, किती दिवस हे सुरू राहील, या दरम्यान काय काळजी घ्यायला हवी, या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण आज जाणून घेणार आहोत. मे महिन्यामध्ये मुंबईसारख्या ठिकाणी आतापर्यंत पंच्याऐंशी मिमी पर्यंत पावसाची नोंद झालेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये अजून पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. संपूर्ण कोकण भागासह रायगड, नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूर या ठिकाणी सुद्धा हवामान विभागाने ऑरेंज अलर्ट आणि येलो अलर्ट जारी केलेला आहे. आणि ज्यावेळेस ऑरेंज अलर्ट असतो त्यावेळेस मुसळधार पावसाची शक्यता असते. या काळामध्ये सर्वांनी काळजी घेणे सुद्धा गरजेचं असतं आणि गरज नसताना घराबाहेर पडणं अपेक्षित असतं. मे मध्ये अवकाळी पाऊस पडणार हे अगदी साहजिक आहे. अवकाळी पाऊस पडतो कधी तर मेच्या शेवटी, ज्यावेळेस उन्हाळा हा अगदी पीकवरती पोहोचलेला असतो त्यावेळेस त्या उडाक्यापासून सुटका मिळावी म्हणून अवकाळी पाऊस पडत असतो. पण यावेळेस मात्र थोडंसं वेगळं चित्र दिसतंय. मेच्या सुरुवातीपासूनच पावसाचं संपूर्ण महाराष्ट्राला झोडपायला सुरुवात केलेली आहे. पाऊस सुरू झाला की पाच पाच सहा सहा तास पाऊस पडताना आपल्यापासून दिसून येतोय. त्यामुळे दोन हजार एकवीस नंतर पहिल्यांदाच महाराष्ट्रातील शहरांमध्ये मे मध्ये कमी तापमान जाणवतोय. मुंबईमध्ये तर या दिवसांमध्ये भयंकर उष्णता असते, भयंकर घाम निघत असतो, आर्द्रता जी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये असते. पण एकोणीसशे एकावन्न नंतर पहिल्यांदाच मे मध्ये इतकं तापमान बावीस डिग्रीच्या आसपास नोंदवलं गेलेलं आहे. मुंबई आणि कोकण विभागाचा विचार करता सहा ते अकरा मेच्या दरम्यान इथे चांगला पाऊस झाला, नंतर अधूनमधून थोडाफार पाऊस झाला, पण महाराष्ट्रातील इतर भागांमध्ये मात्र जोरदार ते अतिवृष्टी पाऊस झाला. आता इतका पाऊस होण्यामागची कारणं आहेत ती, पहिलं महत्त्वाचं कारण आहे वेस्टर्न डिस्टर्बन्सेस. हे एक्स्ट्रा ट्रॉपिकल स्टॉर्म असतात जे भूमध्य समुद्र जो आहे त्याला मेडिटेरेनियन सी आपण म्हणतो, ज्या ठिकाणी निर्माण होतात. दोन हजार पंचवीसमध्ये या वर्षाचा विचार करता हे वेस्टर्न डिस्टर्बन्ससह यांची तीव्रता आणि क्षमता वाढलेली दिसते, ज्याच्यामुळे वाहत येणाऱ्या वाऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आर्द्रता आणि आर्द्रता आहे आणि हे वारे भारताच्या उत्तर आणि मध्य भागांपुरते मर्यादित न राहता महाराष्ट्रापर्यंत पोहोचताना दिसून येतंय. आणि याच कारणांमुळे मान्सूनच्या अगोदर इतक्या मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस पडताना आपल्याला दिसून येतोय. मध्ये ढग आणि पाऊस जे आहे हे इराण, अफगाणिस्तान आणि पाकिस्तानना ओलांडून भारतापर्यंत येत असतात. त्यामुळे पडणाऱ्या पावसामध्ये थंड हवा आपल्याला जाणवते, जोरदार पाऊस सुद्धा पडतो. पण एक गोष्ट या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे. मध्यवारे ज्या वेळेस वाहत असतात त्यावेळेस ते थंड असतात, त्यामध्ये मॉइश्चर सुद्धा असतं. त्यावेळेस हे वारे भारतीय उत्तर भागांमध्ये येऊन धडकतात, तेव्हा थंड हवा तुलनेत उष्ण हवेला वर ढकलते आणि जड उष्ण हवा ही एका ठराविक लेअरच्या वर जाते. त्यावेळेस ती वेगाने थंड होते आणि त्यामुळे मुसळधार पाऊस पडत असतो. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे अरबी समुद्राचं. महाराष्ट्राच्या पश्चिमेला असलेला अरबी समुद्र यावर्षी नेहमीपेक्षा जास्त उष्ण आहे. पाणी जरा नेहमीपेक्षा जास्त उष्ण दिसते आणि त्यामुळेच मोठ्या प्रमाणामध्ये वाफसुद्धा तयार होते, ज्याला आपण बाष्प म्हणतो. ही बाष्प होते ती हवेमध्ये मिसळते आणि ती बाष्पयुक्त हवा समुद्रावरील वाऱ्यांमुळे महाराष्ट्राकडे ढकलली जाते आणि त्यामुळे सुद्धा पाऊस पडतो. जे आपण नॉर्मल पावसाचं सायकल सांगत असतो की अरबी समुद्र जे आहे समुद्राच्या तिथे ज्यावेळेस जास्त उष्णता जाणवत नाही पण मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडत असतो. दोन हजार बावीस, तेवीस, चोवीस या कार्यकाळामध्ये संपूर्ण जगामध्ये अल्निनो हा ॲक्टिव्ह होता, पण गेल्या काही महिन्यांपासून निलो ॲक्टिव्ह झालेला आहे असं सांगलं जातं, ज्यामुळे उन्हाळ्यामध्ये पाऊस पडताना दिसून येतो. आता एक गोष्ट लक्षात घ्या, मगाशी म्हटलं जसं एल निनो असतो त्यावेळेस दुष्काळ पडण्याची शक्यता जास्त असते.